भारत माता की जय. भारत माता की जय. जय श्रीराम. जय श्रीराम. जय जय श्रीराम. जय जय श्रीराम. वंदे मातरम.
जय जय श्रीराम. जय जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
विजय असो. विजय असो. जय. जय शिवाजी.
मालेगाव बॉम्बस्फोटमध्ये ज्यांना आरोपी म्हणून बोललं जात होतं त्यांची काल निर्दोष मुक्तता झाली आहे. त्याचा असा एक भाग म्हणजे पिंपरी चिंचवड शहरात राहणारे समीर कुलकर्णी हे देखील आपल्या घरी परतले आहेत. खरं तर आपण पाहतोय कालच या संपूर्ण परिसरातील जे स्थानिक नागरिक असतील, त्यांच्यावर प्रेम करणारे त्यांच्या कुटुंबातील लोक असतील, त्यांच्याद्वारे त्यांचं जंगी स्वागत या ठिकाणी केलंय. स्वतः समीर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. खरं तर आपण पाहतोय कोर्टाने तुम्हाला निर्दोष मुक्तता तुमची केलेली आहे. एक आनंदमयी वातावरण तुमच्या घरात आहे. या ठिकाणचे स्थानिक जे सगळी लोक आहेत तुम्हाला येऊन भेटतात आहे, तुमचं कौतुक करत आहेत. एकंदरीत काय भावना आहे तुमची, कशा पद्धतीने तुमचा हा 17 वर्षाचा प्रवास राहिला, काय सांगाल?
प्राण कंठाशी आणून आम्ही कालच्या दिवसाची आतुरतेने वाट बघत होतो. सन्माननीय विशेष न्यायालयाने 31 जुलै रोजी आमच्या निर्दोषत्वावरती शिक्कामोर्तब केला आणि तत्काळ आम्ही सदहृदयतेने सन्माननीय विशेष न्यायालयाचे आभार व्यक्त केले आणि आमचा पुनर्जन्म आपल्यामुळे झालाय असे आम्ही त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. परंतु मी हेही ठामपणे नमूद करतो की 2014 साली यच्चयावत भारतीयांनी आपलं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडलं. देशद्रोही धर्मद्रोही काँग्रेसला पायउतार ते झालेत आणि विद्यमान केंद्रीय सरकारमुळे, राज्य सरकारमुळे आम्ही जिवंत कारागृहातून 2017 रोजी बाहेर आलो. 2017ला जेव्हा सशर्त जामिनावरती आम्हाला मुक्त केलं तर त्या क्षणापासून तर आज तागायत इथला बहुसंख्यक हिंदू समाज माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला, सुरक्षितपणे आम्हाला जगता आलं. तर या राष्ट्रीय जे काही आहे आता सरकारमधलं त्याच्यामुळे आणि त्यांच्या यच्चयावत निस्वार्थ आणि कर्तव्य भावनेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमुळे आज आमच्या भागातले जे लोकप्रतिनिधी आहेत ते माझ्यासोबत उपस्थित आहेत. गेल्या 17 वर्षामध्ये पहिल्यांदी माझ्या घरामध्ये एवढी सगळी ही बहुसंख्यक हिंदू समाजाची आणि विद्यमान सरकारचं जे नेतृत्व करतात आमच्या भागाचं ते मला आस्थेने आत्मीयतेने आपल्या कुटुंबाचा सदस्य म्हणून माझ्याकडे आलेले आहेत. तर माझ्या आनंदाला पारावार नाहीये. त्यामुळे मी विद्यमान केंद्र सरकारचा, विद्यमान राज्य सरकारचा, भारतीय जनता पार्टीचा आणि त्यांच्या यच्चयावत कार्यकर्त्यांचा आजीवन ऋणी असेल. आणि मी कर्तव्य भावनेने नमूद करतो की माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत काँग्रेसला या देशातून त्यांची निशाणी मिटेपर्यंत मी माझं आद्य कर्तव्य समोर समजून मी माझं प्रामाणिकपणे कर्तव्य पार पाडणार आहे. माझ्या आनंदाला आज पारावार नाहीये. आज या घराला घरपण आलं.
कारण आम्ही याच हिंदू समाजामध्ये जगणारे आहोत आणि यांनी मला कधीही अंतर दिलं नाही, कधीही मला जाणवू दिलं नाही असुरक्षितता. त्याला त्यांच्या फोडासारखं मला आणि माझ्या कुटुंबाला जपलं. त्यामुळे या विद्यमान जे आहे आमच्या भागातलं नेतृत्व, त्यांचे त्यांच्या यच्चेवाद कार्यकर्त्यांचे पण मी आभार व्यक्त करतो.
खरं तर तुमच्यासाठी भावनिक क्षण आहे, तुमच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आले, तुम्ही तुमच्या घरी परतलात, कुटुंबियांना भेटलात. एकंदरीत कशा पद्धतीने तुमचं स्वागत करण्यात आलं होतं? काय आजूबाजूचे तुमचे नागरिक आहेत, या ठिकाणचे स्थानिक नेते, त्यांच्यावर बोलणं झालं तुमचं?
स्वाभाविकपणे जेव्हा एखाद्या भारतीय नागरिकाच्या मस्तकी जेव्हा आतंकवादाचा जेव्हा कलंक लागतो, वर्तमानपत्रातल्या बातम्या बघून, टीव्हीवरच्या बातम्या बघून सगळेजण तुमच्यापासून अंतर ठेवतात आणि आम्हाला सांगण्यासाठी काहीच नसतं. परंतु आता ठामपणे आम्ही म्हणू शकतो की आम्ही निर्दोष होतो म्हणून आणि आम्ही आमच्या संस्कृतीच्या, आमच्या धर्माचा, आमच्या आदर्शाचा परिचय दिलेला आहे. पण मी पुन्हा पुन्हा हेच सांगेन की जर विद्यमान केंद्रीय नेतृत्व नसतं, जर विद्यमान केंद्रीय सरकार नसतं, तर आम्ही चुकूनही जिवंत कारागृहातून बाहेर आलेलो नसतो. आणि शेवटी मानवी जीवन हे समूहप्रिय माणूस असतो. तर आज मला माझा समाज, माझा हिंदू समाज जेव्हा माझ्या सोबत आहे, माझ्या घरी आलेला आहे, तर माझा हा आनंद, हा जो माझा 17 वर्षाचा जो काही शब्दात ज्या वेदना आहेत त्या क्षणिक मी सगळं विसरून गेलेलो आहे. त्यामुळे मी आजीवन या सगळ्यांचा ऋणी असेल. मी तुम्हाला शब्दामध्ये माझ्या भावना मी तुम्हाला सांगू शकत नाही की माझ्या घरामध्ये आज हे आमच्या भागातले नेतृत्व जे आलेले आहेत की मी यांना कधी मतदान केलं नाही, मी यांच्याशी पूर्णतः अपरिचित आहेत, तरी पण ते आज स्वेच्छेने आमच्या निर्दोषत्वावरती जेव्हा न्यायालयाने शिक्कामोर्तब केला तेव्हा स्वेच्छेने माझं कौतुक करायला, आमचं स्वागत करायला आणि आमचा उत्साह वाढवायला हे आलेले आहेत. त्यामुळे मी पुन्हा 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 त्यांच्या आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करतो.
या संपूर्ण केसमध्ये जे मिलिंदराव जोशी आहेत त्यांच्यावर दबाव आणल्याचं ते म्हणतात आहे. त्यांना सांगण्यात आलं होतं की या संपूर्ण केसमध्ये RSSचं नाव त्यांनी घ्यावं, त्याचबरोबर जे मोठे नेते आहेत भाजपचे त्यांचं देखील नाव यामध्ये घ्यावं. काय काय एकंदरीत तुमची प्रतिक्रिया यावर?
ही वस्तुस्थिती आहे की हजारच्या वरती ते सगळे काँग्रेसचे जे विरोधी होते, जे सामाजिक धार्मिक काम करणारे होते, त्यांना सगळ्यांना उचलून आणलं. दोन पर्याय होते, एक तर तुम्ही साक्षीदार व्हा, नाही तर मग तुम्हाला आरोपी करतील म्हणून. तर आरोपींनीच फक्त हे म्हटलेलं नाहीये की तत्कालीन जे काही राष्ट्रीय स्तरावरचं सामाजिक धार्मिक राजकीय नेतृत्व होतं तुम्ही त्यांची नावं घ्या म्हणून. तर असं साक्षीदारांनी पण आपल्या साक्षीमध्ये देवाच्या शपथेवरती सांगितलं की तत्कालीन श्रद्धेय योगी आदित्यनाथजी, श्री श्री रविशंकरजी, प्रवीण तोगडियाजी, परमपूज्य सरसंघचालक मोहन भागवतजी, इंद्रेश कुमारजी यांची सगळ्यांची तुम्ही नावं घ्या. आम्ही तुम्हाला कोर्टामध्ये वाटलं तर तुम्ही वेळेवरती फितूर व्हा, पण राज्य देशातलं तुम्हाला राजकारण माहिती आहे, आमच्यावरती दबाव आहे आणि आम्ही ती नावं नाही घेतलीत म्हणून आम्ही आरोपी झालो. आणि ज्या साक्षीदारांच्या साक्षीमध्ये ही नावं त्यांना घ्यायला भाग पडलं, मर्यादा असते, कौटुंबिक जीवन असतं, म्हणून त्यांनी वेळेवरती न्यायालयामध्ये पोलीस प्रोटेक्शन मागितलं की आजही त्यांना तत्कालीन जे काँग्रेससाठी काम करणारे जे पोलीस होते त्यांची भीती होती. ऑन ड्युटी लष्करी ऑफिसर्सने 4-4 5-5 पानाचं त्यांचं स्टेटमेंट होतं. ATSच्या ऑफिसरने सांगितलं की आमच्या सिनियरने आमच्या नावाचे खोटे स्टेटमेंट रेकॉर्ड केलेत म्हणून. तर एक खोटं नाही, खोटं नाही, तर असं कितीतरी बेकायदेशीरपणा, आपल्या अधिकारांचा दुरुपयोग हा तत्कालीन केंद्र सरकारने आपल्या पाळीव ताटाखालचं मांजर बनून जगणाऱ्या त्या पोलीस अधिकाऱ्यांकरवी केलेला आहे. आणि हे सत्य काल सन्माननीय न्यायालयाने अधोरेखित केलेलं आहे. ही व्यक्तीची, संस्थेची, कुठल्या पक्षा पार्टीचा किंवा राजकीय मुद्दा नव्हता. तो हम्मा भारतीयांचा जो प्राण आहे, जो आस्थेचा, अस्तित्वाचा, आमचा जो अभिमानाचा जो काही आमचा आहे तो म्हणजे सनातन धर्म आणि परमपवित्र भगवा, याच्यासाठी ही लढाई होती. आणि विश्वपटलावरती यापुढे गलिच्छ राजकारणाचा असा परिचय कोणालाही आम्ही जागृत हिंदू, जिवंत हिंदू करू देणार नाही.
असं देखील म्हटलं जातंय, तत्कालीन जे ATSचे ऑफिसर होते मेहबूब मुजावर यांच्यावर देखील दबाव होता, त्यांचे जे सिनियर होते त्यांच्याकडनं दबाव होता की या संपूर्ण प्रकरणामध्ये RSSचे जे संघचालक आहेत मोहन भागवत यांचं देखील नाव यावं. काय एकंदरीत कशा पद्धतीने तुम्ही या सगळ्या कृतीकडे पाहताय?
ही अगदी वस्तुस्थिती आहे की मुंबई ATSचे part of the investigation team हे ATSचे ऑफिसर होते. यांनी सोलापूर न्यायालयामध्ये शपथेवरती असं सांगितलं की त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती दबाव टाकून विद्यमान विश्वातली जी सगळ्यात मोठी संघटना आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्यांचे सर्वोच्च पदी असलेले सरसंघचालक परमपूज्य मोहनजी भागवत यांना तुम्ही पकडून आणा. आणि आमच्या सुद्धा न्यायालयामध्ये ही गोष्ट अभिलेखावरती नमूद झालेली आहे. तर फक्त त्या सर्वसामान्य भारतीय तरुणांवरती नाही, तर आर्मी ऑफिसर, ATSच्या ऑफिसरवरती सुद्धा काँग्रेसने दबाव टाकलेला आहे आणि गलिच्छ मुस्लिम तुष्टीकरणाचं राजकारण केलेलं आहे, अल्पसंख्याक समाजासोबत छळ केलेला आहे आणि बहुसंख्यक हिंदू समाजाच्या मतांच्या आधारावरती पिढ्यान पिढ्या सत्ता भोगणाऱ्या काँग्रेसने हिंदू समाजासुद्धा प्रचंड विश्वासघात केलेला आहे. गांधीवधानंतर किंवा शिखांचा नरसंहार असेल, काश्मीरी हिंदूंचा नरसंहार असेल, तर असं जर आपण काँग्रेसचं हे कुचरित्र बघितलं तर ही त्यांची काम करण्याची पद्धत होती. विद्यमान केंद्रीय गृहमंत्र्यांना त्यांच्या गृहराज्यातून तडीपार केलं. तर आपल्या अधिकारांचा, सत्तेचा दुरुपयोग करणं याची परंपरा काँग्रेसची जुनी आहे. त्यामुळे यच्चयावत भारतीयांना आम्ही आग्रहपूर्वक नमूद करतो की माझ्या नशिबी, माझ्या कुटुंबाच्या नशिबी जसं दुर्दैवाने हे आयुष्य आलं, तसं कुठल्याही प्रामाणिक करदात्या भारतीयाच्या नशिबी असं येऊ नये, म्हणून कधीही आजन्म शेवटच्या श्वासापर्यंत काँग्रेसला मतदान करू नका.
खरं तर आपण पाहतोय तुम्ही देखील RSSचे एक जुने कार्यकर्ते आहात, भाजपचे स्थानिक नेते आहात. काय भावना आहेत तुमच्या? कारण तब्बल 17 वर्षानंतर तुमच्याच भागातले एक कट्टर हिंदुत्ववादी प्रतिनिधी पुन्हा एकदा स्वघरी, त्यांची निर्दोष मुक्तता झाली, काय एकंदरीत भावना आहे तुमच्या?
खरं म्हणजे मालेगाव बॉम्ब स्फोटामध्ये कुठलाही काही संबंध नसताना आपल्या हिंदू समाजावरती हिंदू भगवा दहशतवाद म्हणून त्यांच्यावरती जो काय ठपका त्या ठिकाणी ठेवण्यात आला आणि काल मेहरबान कोर्टाने त्यांना सगळ्यांना निर्दोष या ठिकाणी ठरवलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की काँग्रेसला त्यावेळेला मुसलमान लोकांच्या मतांसाठी, मुस्लिम मतांसाठी हे लांगून चालन केलं आणि जगाच्या पाठीवरती देखील हा दाखवण्याचा प्रयत्न केला की हिंदू हे दहशतवादी आहे, हिंदू हे भगवा दहशतवाद करायचा प्रयत्न करताय. हा जगाच्या पाठीवरती इतर देशांना देखील दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी काँग्रेसने केलेला आहे. त्यामुळे माझी या कालच्या कोर्टाने दिलेला जो निर्णय तो खरं म्हणजे संपूर्ण हिंदू समाजाचा आनंदाचा क्षण हा म्हणावा लागेल. आणि दुसऱ्या बाजूला ज्या काँग्रेसनी हे षडयंत्र केलं, खऱ्या अर्थानं फक्त सत्ता मिळवण्यासाठीचं जे षडयंत्र या ठिकाणी काँग्रेसने केलेलं आहे, हे षडयंत्र हे हिंदू समाजावरती अन्यायकारक होतं, हे काल मेहरबान कोर्टाने या ठिकाणी दाखवलेलं आहे. तर मी या ठिकाणी म्हणेल की या काँग्रेसने खरं म्हणजे ज्या वेळेला चुकीच्या लोकांना, ज्यांचा कुठेही मालेगाव बॉम्बस्फोटाशी संबंध नव्हता, 7 लोकांची जर का आपण त्या ठिकाणी सगळी तपासणी बघितली, मगाशी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये कुठलाही व्यक्ती त्या ठिकाणी मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये नव्हता, त्यांचा कुठं दूरदूर संबंध नव्हता, परंतु जाणीवपूर्वक युनोमध्ये म्हणजे जागतिक स्तरावरती हिंदू हे दहशतवादी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी काँग्रेसने केला आणि मुसलमानांची मतं आम्हाला मिळावी यासाठीच हा प्रयत्न या ठिकाणी काँग्रेसने केलेला आहे. मी या ठिकाणी सांगेल की काँग्रेसच्या नेत्यांनी आता खरं म्हणजे कोर्टाने जर का सगळ्यांना निर्दोष ठरवलंय आणि हिंदू दहशतवाद नव्हता, नाही आणि पुढेही राहणार नाही, हे या ठिकाणी त्यांनी खरं म्हणजे काँग्रेसनी आता तरी कोर्टाने दिलेल्या निकालाचं त्या ठिकाणी त्यांनी माफी मागितली पाहिजे, काँग्रेसच्या नेत्यांनी माफी मागितली पाहिजे, देशाच्या काँग्रेसच्या नेत्यांनी माफी मागितली पाहिजे, या राज्याच्या असणाऱ्या काँग्रेसच्या नेत्यांनी माफी मागितली पाहिजे. कारण तुम्ही गलिच्छ राजकारण करून या हिंदू धर्मीयांना जगावरती दहशतवाद करतात असं त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न जो तुम्ही षडयंत्र जे रचलं ते या ठिकाणी दूध का दूध पाणी का पाणी या ठिकाणी काल कोर्टाने निर्देश केलेले आहे. त्यामुळे मी या काँग्रेस प्रवृत्तीचं प्रथमतः या ठिकाणी निषेध पण व्यक्त करतो. आणि खरं म्हणजे आता त्यांनी कुठल्याही त्यांच्या नेत्यांना खरं म्हणजे कालच त्यांनी त्या ठिकाणी माफी मागितली पाहिजे, काँग्रेसच्या नेते मंडळींनी माफी मागितली पाहिजे. परंतु हे रक्त जे आहे हे रक्त फक्त मुसलमानांची मतं लांगून चालन करणं, अल्पसंख्याकांची मतं आम्हाला मिळावी यासाठीचा हा प्रयत्न या काँग्रेसचा आतापर्यंत राहिलाय, पुढेही तोच राहणार आहे. त्यामुळे ही माफी मागणार नाही. परंतु आम्ही मात्र हिंदू लोक आम्ही या ठिकाणी जोपर्यंत माफी काँग्रेस मागत नाही तोपर्यंत काँग्रेसच्या कुठल्याही नेत्याला आमच्या या पिंपरी चिंचवड शहरात काय कुठेही त्यांना या ठिकाणी फिरू देणार नाही. कारण काल कोर्टाने त्या ठिकाणी आमच्या या ज्यांचा कुठेही संबंध नव्हता या मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये त्या लोकांना नाहक 17 वर्ष त्या ठिकाणी त्यांची यातना, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं टॉर्चिंग केलं गेलं आणि खऱ्या अर्थानं त्यांनी देखील राष्ट्रीयत्वाला, हिंदू धर्माला आणि भगव्याला त्या ठिकाणी कुठेही नतमस्तक न होता त्यांच्या जुलमी जे काय त्यावेळेला काँग्रेसने केलं त्या जुलमाला कधीही त्या ठिकाणी थांबले नाही. उलट छाती पुढं करून जसं क्रांतिकारकांनी छाती पुढं केली तसं भगव्यासाठी छाती पुढं करून या मंडळींनी अंगावरती घेतलं. हिंदू धर्माचं कुठेही त्याच्यामध्ये संबंध नाही. जे काही काही मंडळींनी त्या ठिकाणी प्रयत्न केला की यांच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला, परंतु कुठल्याही दबावाला बळी न पडता आपला जो भगवा आहे त्याला त्या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवलं आणि हिंदू धर्म हा कधी मागच्या काळातही त्यांनी चुकीचं केलं नाही, आताही करणार नाही, पुढेही करणार नाही. ना भगवा दहशतवाद होता ना पुढे राहणार आणि कधीही राहणार नाही, कारण हिंदू हा सगळ्यांना सामावून घेणार आहे आणि तेच कालच्या कोर्टाच्या माध्यमातून, निकालाच्या माध्यमातून या ठिकाणी दिसलेलं आहे. मी पुन्हा एकदा सांगेल की काँग्रेसच्या नेत्यांनी काल झालेल्या तरी त्या निर्दोषाच्या मध्ये त्यांनी आपण केलेलं षडयंत्र, कृत्य आणि जागतिक स्तरावरती हिंदूंना बदनाम करण्याचं जे पाप केलेलं आहे, त्यांनी काँग्रेसच्या नेत्यांनी माफी मागावी, हे देखील मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतोय.
खरं तर तुम्ही सगळे आज या ठिकाणी आलात, या ठिकाणचे स्थानिक आहात, कुलकर्णी कुटुंबियांचे तुमचे जवळचे संबंध आहे. ते घरी आल्यावर तुम्ही त्यांना पेढे भरवले, त्यांच्या गळ्यात हार घातला, शाल श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत केलं. काय एकंदरीत कसा प्रसंग होता हा, काय सांगाल, काय भावना आहेत तुमच्या?
काल 31 जुलैला मालेगावचा निकाल जो लागला आणि अखंड भारतामध्ये नाही नाही अखंड अखंड देशामध्ये जे हिंदू आहेत त्या सगळ्यांचा आनंदोत्सव काल होता. काल पिंपरी चिंचवडमध्ये, आमच्या चिंचवडमध्ये समीरजी कुलकर्णी ह्या निकालामधनं त्यांची निर्दोष मुक्तता झाली आणि ह्या चिंचवडमध्ये एक आनंदोत्सव होता. पेढे भरून लोकांनी आनंदोत्सव स्वागत त्यांचं केलं आणि रात्री 10:30 वाजता जेव्हा समीरजी या ठिकाणी आले, एक जल्लोषात त्यांचं स्वागत केलं गेलं. आम्ही सगळे नशीबवान आहोत की समीरजींसारखा एक हिंदुत्ववादी माणूस या पिंपरी चिंचवडमध्ये आहे आणि आम्ही या ठिकाणी समीर भाऊंच्या माध्यमातून ह्या पिंपरी चिंचवडमध्ये नाही नाही अख्ख्या देशामध्ये या ठिकाणी काँग्रेसने जे चुकीचं काम केलेलं आहे गेले 18 वर्ष समीरजींना किंवा सगळ्याच लोकांना ज्यामध्ये या चुकीच्या षडयंत्रामध्ये अडकवलं होतं आणि चुकीच्या पद्धतीने त्यांना जे काही हाल आणि त्यांचे कुटुंबांना जो त्रास झालेला आहे हा जो चुकीचा होता. आत्ता सांगितलं समीर भाऊंनी की हे भगवा दहशतवाद जो की या जगामध्ये कधीच नव्हता, हा भगवा दहशतवाद दाखवण्याचं काम या काँग्रेसने त्यावेळेस केलं आणि आता त्याला काल 31 जुलै दिवशी न्याय मिळाला. 31 जुलै हा दिवस आमच्यासाठी, या देशासाठी खरं तर चांगला एक, जसं आपण 15 ऑगस्ट असतो, 26 जानेवारी असतो, तसा हा भगवा जो दहशतवाद होता काँग्रेसने केलेला हा संपुष्टात आलेला आहे.
निश्चितच आपण पाहतोय आज समीर कुलकर्णी यांच्या घरात आनंदोत्सव साजरा करण्यात येतोय. परिसरातील जे सर्व नागरिक आहेत ते त्यांच्या घरी येऊन त्यांची भेट घेतात आहे, त्यांना शुभेच्छा देतात आहे. खरं तर आपण पाहतोय तब्बल 17 वर्षानंतर जे आहे समीर कुलकर्णी व त्यांच्यासह जे अनेक लोक ज्यांना या मालेगाव बॉम्बस्फोटमध्ये आरोपी म्हणून घोषित केलं होतं त्यांची निर्दोष मुक्तता कोर्टाने काल केलेली आहे. आणि निश्चितच आपण पाहतोय संपूर्ण पिंपरी चिंचवड शहर भाजप कार्यकारिणी असेल त्यांच्या वतीने असेल, त्याचबरोबर RSSच्या वतीने त्यांचं आज स्वागत करण्यात येते. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.